आता संगमनेर शहरात सुरू झालंय the Seven Spices veg non veg restaurant. तुमच्या जिभेला द्या चव आणि पोटाला द्या आनंद, कारण या ठिकाणी आहे स्पेशल घरगुती पद्धतीनं बनवलेली चिकन आणि मटन थाळी. फॅमिलीसाठी स्वतंत्र AC आणि नॉन AC बैठक. सर्व पदार्थांमध्ये घरगुती मसाल्यांचा वापर. नाश्त्याचीही उत्तम व्यवस्था. तेव्हा एक वेळ मेहेर यांच्या the seven spices या रेस्टॉरंटला अवश्य भेट द्या. ठिकाण पार्वती कॉम्प्लेक्स, सह्याद्री शाळेसमोर, शिवाजीनगर, संगमनेर. 9850509585 आणि 7774884408. अहमदनगरच्या केडगाव येथील JSS गुरुकुलमध्ये गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी झाली. आपण कितीही मोठं झालो, कितीही शिकलो तरी ते सर्व आपल्या आईवडील आणि गुरूंमुळे आहे, हे विद्यार्थ्यांच्या लक्षात राहावं यासाठी JSS गुरुकुलच्या वतीनं या गुरुपौर्णिमेचं आयोजन केलं गेलं, असं JSS गुरुकुलचे प्राचार्य आनंद कटारिया यांनी सांगितलं. गुरुकुलमध्ये शिक्षकांपुढे नतमस्तक होऊन आईवडिलांचं पाद्यपूजन करून ही गुरुपौर्णिमा साजरी झाली. आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून JSS गुरुकुलच्या वतीनं सोनेवाडी रोडवर रानवारा या ठिकाणी नवीन वास्तूच्या निसर्गरम्य वातावरणात हा आगळावेगळा उपक्रम पार पडला. यावेळी पालक मोठ्या संख्येनं सहभागी झाले. सुरुवातीला आर्ट ऑफ लिव्हिंगचे भूषण मालू यांनी विविध भक्तिगीतं सादर केली, तर बीना दिदी यांनी गुरुपूजन केलं. विद्यार्थ्यांनी शिक्षकांप्रती कृतज्ञता व्यक्त करून त्यांचे आशीर्वाद घेतले. यावेळी कार्यक्रमासाठी आलेल्या आपल्या आईवडिलांची विद्यार्थ्यांनी पाद्यपूजा करून त्यांना विविध प्रकारच्या भेटवस्तू दिल्या. इंग्रजी माध्यमाच्या शाळेत भारतीय संस्कृतीप्रमाणे शिक्षण दिलं जातं, हे पालकांना समाधान देणारं आहे. आईवडील हे मुलांचे पहिले गुरु असतात. मुलांनी केलेल्या पाद्यपूजनामुळे सर्वच भारावल्याची भावना अयोध्या कापरे यांनी व्यक्त केली.
सुंदर असणारा एक उपक्रम या शाळेनं आयोजित केला, त्याबद्दल सर्वप्रथम मी या शाळेला सर्वात मोठे धन्यवाद देतो. तसेच सर्व पालक, सर्व विद्यार्थी या ठिकाणी आनंदाने उपस्थित राहिले, यांचंही मी माझ्या वतीनं व विद्यालयाच्या वतीनंही स्वागत करतो. सुंदर असणारा असा आहे की समाज आज वेगळ्या दिशेनं वाहतोय आणि त्याहीपेक्षा आज समाजाचा दृष्टिकोन गुरूंकडे पाहण्याचा काही विशेष आहे, पण या विद्यालयाने एक आदर्श घडून दिला की मातृपितृपूजनानं एक नवीन उपक्रम त्या निमित्तानं शाळेमध्ये घडतोय, हे सर्वात मोठं औत्सुक्याची गोष्ट आहे.
भारतीय संस्कृतीचा वारसा जपणारं JSS गुरुकुल सततच प्रयत्नशील असतं की वेगवेगळे सण समारंभ स्कूलमध्ये साजरे करून मुलांवरती चांगले संस्कार रुजविण्यासाठी. त्यातीलच आज हा गुरुपौर्णिमेचा सण, हा सण अगदी उत्साहात आनंदात साजरा केला गेला.
या निमित्तानं मुलांनी आपल्या आई-वडिलांचं पाद्यपूजन केलं, आई-वडिलांचे आशीर्वाद घेतले आणि मुलांनाही याची जाणीव झाली की आपल्या आयुष्यातील सगळ्यात महत्त्वाचे गुरु असतात ते आपले आई-वडील. ही मुलांना जाणीव करून देण्यात आली. त्यांच्याकडून आई-वडिलांची पाद्यपूजन करून घेण्यात आलं आणि त्यांना हे जाणवून देण्यात आलं की आपण आई-वडिलांबद्दल कृतज्ञ असलं पाहिजे, आपल्याला आपल्या आई-वडिलांबद्दल आदर असला पाहिजे. खरोखरच अतिशय सुंदर प्रकारचा कार्यक्रम सरांनी आज इथे राबविला. तसं बघितलं तर इंग्लिश मीडियम जर म्हटलं तर त्या स्कूलमध्ये भारतीय संस्कृतीचा लोप झालेला असतो, परंतु भारतीय संस्कृतीला अनुसरून, भारतीय संस्कृतीला जपून या स्कूलमध्ये शिक्षणासोबतच संस्कृतीचं दर्शनही खूप सुंदर पद्धतीने घडलं.
आई वडिलांचे पादपूजन हा असा कार्यक्रम गुरुकुलनी आज ऑर्गनाईज केला. त्याचबरोबर JSS गुरुकुलची जी नवीन वास्तू आहे रानवारा येथे, तिथे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यानिमित्ताने आर्ट ऑफ लिव्हिंगचे भूषण भैया, भूषण मालू आणि बीना दिदी या दोघांकडूनही गुरुपूजा करून आणि सत्संग करून कार्यक्रम करण्यात आला. त्याचबरोबर आई वडिलांच्या बाबत कृतज्ञता व्यक्त करत प्रत्येक मुलांनी स्कूलच्या हा आईवडिलांचे पादपूजन करून त्यांना thank you म्हणत एक छोटंसं गिफ्ट देऊन असं कार्यक्रम करण्यात आला.
गुरु पूर्णिमा निमित्त JSS Gurukul school में जो प्रोग्राम हुआ बहुत अच्छा लगा. पहले गुरु पूजा और भूषण भैया का सत्संग के साथ स्टार्ट हो गया. बाद में बच्चे ने माता पिता का पादुका पूजा किए है, वो देख के ऐसे मेरा दिल भर के आया, आंखों में पानी आया. इतना अच्छा संस्कार स्कूल में भी मिलता है. बहुत अच्छा दृश्य था, देखने जैसे था.
या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून विजय भळगट, अलका भळगट यांची उपस्थिती होती, तर विद्यार्थ्यांना प्रसाद देखील वाटला गेला. आलेल्या मान्यवरांचं स्वागत आनंद कटारिया यांनी केलं. सूत्रसंचालन सिफा शेख, सारिका पितळे यांनी केलं, तर सर्वांचे आभार निकिता कटारिया यांनी मानले. यावेळी पालक, विद्यार्थी, परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं या सोहळ्याचा आनंद घेण्यासाठी हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. Chaitanya agro industries ठरतंय दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी वरदान. विविध प्रकारचे गुणवत्तापूर्ण पशु आहार, यामध्ये वालीस, मिक्स खाद्य आणि शेतकऱ्यांची पहिली पसंती असणारं जनावरांच्या दूध वाढीसाठी चैतन्य ॲग्रोचा नॅचरल मका भरडा. या खाद्याचे फायदे: पोषणाची गरज आणि झीज भरून निघण्यास मदत, दूध उत्पादनात वाढ आणि सातत्य राखण्यास मदत, गाभण काळातील आजारांची जोखीम कमी करण्यासाठी मदत, आवश्यक पौष्टिक गुणधर्म आणि आरोग्य सुदृढ ठेवण्यास मदत. ठिकाण चैतन्य ॲग्रो इंडस्ट्रीज, साकूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. प्रोप्रायटर सतीश खेमनर, 9881282052.